नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी दुपारच्या सुमारास वाशिम व अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस होऊन वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील हिसई या गावामध्ये अडान नदीला पूर येऊन पाणी गावात घुसले. नदीलगतच्या शेतात ही पुराचे पाणी घुसले. पुराचे पाणी मंगरुळ अकोला रोडवर येऊन पाणी आल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती.
हिसी गाव, हिसी गावात पूर आला, हिसी गावात पूर आलेला आहे.
पाणी शेतात घुसून पिकाचे नुकसानही झाले असे प्राथमिक अंदाज आहे. शासनाने लवकरात लवकर याचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी असे नागरिकांचे म्हणणे आहे, असे आमच्या मंगरुळपीर प्रतिनिधींनी कळवले.
रोडवर पाणी तिकडे इकडे तिकडे पाणीच आहे.
धन्यवाद.
हिसी गाव आमच्या नदीला भरपूर पाणी आला. हे बघा, शेतामध्ये पाणी बसलं, शेतामध्ये पाणी भरपूर आहे. शेतामध्ये भरपूर पाणी आलेलं आहे. हे बघा, रोड जाम झालेला आहे. पुरं हिसी गाव गाड्या थांबलेल्या आहे. हे बघा, हिसी गावातनी पाणी भरपूर झालेलं आहे.
हे वैता संतर संतर.
शेताचं नुकसान झालेलं आहे भरपूर. गावामध्ये पाणी टेकलेलं आहे.